नागपूर जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या मौदा तालुक्यातील खात येथे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी बुधवारला समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये विविध विभाग अंतर्गत 347 प्रकरणांचे समाधान करण्यात आले. या शिबिरामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य राधा अग्रवाल, तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर, नायब तहसीलदार ओमप्रकाश काळे, सरपंच माधुरी वैद्य, माजी पंचायत समिती सदस्य मुकेश अग्रवाल, माजी सरपंच कैलास वैद्य, मंडल अधिकारी आशिष थूल, उपकार्यकारी अभियंता पाणीपुरवठा विभागाचे संदीप पवार, पुरवठा निरीक्षक मनीष काळे, तालुका कृषी अधिकारी माणिक पाटील, गटविकास अधिकारी डोंगरे, रोशन गुलाले, कृषी अधिकारी पंचायत समिती संजय आतीलकर, विनोद कारेमोरे, चंदाताई गेडाम, नरेंद्र मोहतुरे तसेच तहसील आणि तालुक्याअंतर्गत इतर विभागातील अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.